BHANDARA जिल्ह्यातील नवनिर्मित प्राथमिक आरोग्य केंद्राला गळती लागली आहे. येथे उपचार घेणारे रुग्ण व काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. मोहाडी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवनिर्मित इमारतीला गळती लागली आहे. निकृष्ट दर्जाचे काम केल्यानं ही समस्या उद्भवत असल्याचे कर्मचारी यांनी सांगितलेले आहे.
पंकज गलबले. मी इथं 8 ते 10 महिने होऊन राहिले इथं राहत आहे. तर इथं जागोजागी ओलसर जागा आहे, त्याच्यामुळे कसं आहे, लहान मुलं इथं राहतात क्वार्टरला, तर ते रेलिंग वगैरे त्यांनी लावून नाही दिलं. ते सांगितलं 2-3 वेळा, पण कसं आहे, तिकडून मेडिकल ऑफिसर वगैरे हे यांनी बी सांगायला पाहिजे होतं त्यावेळेस. तर ते त्यांनी काय काय नाही ते मला तेवढं माहीत नाही.
उघड्यावर इलेक्ट्रिक बोर्ड आहे.
हो, ते अगोदरपासूनच आहेत ते.
मी आरोग्य सेविका पदावर रिक्त आहे इथं. 4 वर्ष झाले आहेत मला इथं आणि मागच्या दिवाळीमध्ये आमची PHC handover झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बांधकाम हा आपल्या ऑपरेशन थिएटरचा बरोबर नाही झाला आहे. त्याच्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत आणि ते टाईल्स पूर्ण असे ओपन दिसत आहेत. म्हणजे कधी पण ऑपरेशन करताना वगैरे कधी अंगावर पडू शकते किंवा त्याच्यामध्ये ऑपरेशन करूच नाही शकत आपण, कारण इन्फेक्शनचा धोका आहे त्याच्यामध्ये. आणि काही रूम अशा गळत आहेत आणि जी ते हे आहे आपलं मीटर वगैरे फिट केलेलं आहे, त्याच्यामध्ये म्हणजे ओलावा आला आहे, तो कधी पण स्पार्क होऊन तो आपल्याला म्हणजे भस्म धोकादायक होऊ शकते भस्म.